परत भेंडी करू असा कोर करा सर्वांनी करा. हरये नमः, हरये नमः. करा खाली. करो सुधारी बरणौ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी.
भिवंडी तालुक्यातील पडघा रोड, मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या भोईरपाडा येथील BGR logistic पार्कमध्ये आठवडाभर श्रीराम कथेचे आयोजन पहिला वर्ष करण्यात येत आहे. गुरुदेव दत्त जयंती पर्व काळाचे औचित्य साधून भाजपा भिवंडी ग्रामीण पूर्व मंडल अध्यक्ष श्रीकांत रामचंद्र गायकर व जिल्हा परिषद माजी सभापती श्रेया श्रीकांत गायकर व BGR group यांच्या संयुक्त विद्यमाने BGR logistic park, Shivsagar हॉटेलच्या बाजूला, भोईरपाडा बस स्टॉप जवळ येथे दिनांक 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत दररोज सायंकाळी 6:30 ते 9:30 या वेळेत रामायणातील विविध विषयांवर श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले आहे. रामायणाचार्य प्रबोध मार्तंड, कथा प्रवक्ते हबप विश्वनाथ महाराज वारिंगे, तसेच त्याचबरोबर दररोज सामुदायिक हरिपाठ, विविध भजनी मंडळाचे भजन, दत्त जयंती कीर्तन, महाप्रसाद आदी आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या श्रवण सुखाचा आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कथेनंतर दररोज महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला आहे.
श्रीराम. गेली 7 दिवस आपण ह्या दत्त महाराजांच्या प्रांगणामध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या प्रभू श्रीराम कथेच्या कार्यक्रमासाठी आपण आज सातव्या दिवशी म्हणजे समारोपाच्या दिवशी आज सगळी मंडळी सतत गेली 7 दिवस येत आहेत आणि आज आपण समारोपाकडे चाललेलो आहे आणि कथेचा समारोप होत आहे. खरं तर अखंड विश्वाला आदर्श असणारे प्रभू श्रीरामांचं चरित्र हे प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये साठवून ठेवावं आणि प्रत्येकाने ते ऐकावं, हाच एक मानस खूप दिवसांपासून आमच्या हा मनामध्ये होता आणि खऱ्या अर्थाने आज देवाच्या कृपेने आज तो सत्यात उतरला. आज आपल्याला गेली 7 दिवस ज्यांनी आपल्याला या कोकणाचे रत्न प्रबोध मार्तंड रामायणाचार्य विश्वनाथ महाराज वारिंगे यांनी यांच्या अमोघ वाणी अतिशय प्रेम स्वरूप दसरा याच उक्तीप्रमाणे आपण साधू संत आपण आलात आणि हे माझे मायबाप श्रोते संत म्हणून आले. खऱ्या अर्थानं आपण ही सगळी मंडळी आलात म्हणूनच ही कथा खऱ्या अर्थानं यशस्वी होऊ शकली. मी एवढंच आपल्याला विनंती करेन, या गेल्या 7 दिवसामध्ये काही आमच्याकडून चुकी झाली असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि या 7 दिवसामध्ये महाराजांनी प्रभू श्रीरामांचं आचरण, प्रभू श्रीरामांनी माणूस म्हणून जन्म घेतला आणि माणूस कसा असायला पाहिजे, कसा वागतोय आणि कसा वागला पाहिजे, तरच आणि तरच तो रावणाचा वध करू शकतो. म्हणून आपल्याला दिलेला हा देह मानव हा आपण माणूस म्हणून जगावं, एवढंच जर ह्या कथेतून आपण घेऊन गेलात तर ही कथा सार्थकी लागेल. पुन्हा एकदा आपण सगळी मंडळी या परिसरातील तालुक्यातून मंडळी आपण एकत्रित येऊन सर्वांनी सहकार्य केलं. आमच्या ह्या कथेचे मार्गदर्शक माधव महाराज असतील, गुरु महाराज असतील, चारू महाराज असतील, कैलासजी ठाणगे असतील, आमचे गुरुवर्य साईनाथ महाराज ठाणगे असतील, बबनराव बाबू जाधव असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने ही कथा यशस्वी झाली. आणि त्याचबरोबर मला सहकार्य लाभलं ते आमच्या ह्या BGR कन्स्ट्रक्शनचे मालक आमचे ब्रिजेशजी देखील इथे आज आहेत आणि किसनजी देखील त्या दिवशी आले होते. खरंच या सगळ्यांच्या सहकार्याने आणि त्याचबरोबर या परिसरातील जी काही सगळी मंडळी, माझ्या गावातील ग्रामस्थ, माझ्या कुटुंबातील माझे भाऊ काका, ही सगळ्या मंडळी सहकार्य केलं आणि म्हणूनच ही कथा आज खऱ्या अर्थाने यशस्वी करू शकलो. महाराज, तुम्ही म्हणालात गेली 30 वर्षे झाली ही रामकथा करत आहात आणि तुमच्या ह्या म्हणजे आपण म्हणतो खारीच्या वाट्याप्रमाणे की आपण रामकथा करत आहात. मला तर नक्कीच सांगावं लागेल की तुमच्यासारखे खऱ्या अर्थाने हे महाराज आहेत.
हा धर्माचा प्रसार करणारी मंडळी आहे आणि म्हणूनच आपण गेली 500 वर्ष प्रतीक्षित असलेलं अयोध्येचं राम मंदिर आता पूर्णत्वास गेलेलं आपण ह्या आपल्या पिढीने आपण स्वतः देखील बघितले. आणि आपण जो काही पुढे मानस ठेवलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये श्री कृष्णाचं मंदिर व्हावं आणि म्हणून आपण भागवत कथा करणार आहोत, श्री कृष्ण कथा करणार आहोत. मी आपल्याला ह्या व्यासपीठावरूनच शब्द घेऊ इच्छितो आपल्याकडून की पुढच्या वर्षी 17 डिसेंबर ते 23 डिसेंबर आपण ह्याच ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर भागवत सप्त्याचं आमंत्रण स्वीकारावं ही आजच्या दिवशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व मायबाप, श्रोते बंधू भगिनी, सर्व गुरुजन मंडळी यांना मी नतमस्तक होतो आणि सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम. गेली 7 दिवस 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर, म्हणजे आज 3 डिसेंबर आणि उद्या दत्त जयंती. 3 डिसेंबर आजपर्यंत गेली 7 दिवस या दत्त महाराजांच्या या प्रांगणामध्ये दत्त जयंतीच्या पर्व काळानिमित्त श्रीराम कथेचं आयोजन केलं होतं. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, अखंड विश्वाला आदर्श असणारे प्रभू श्रीरामांचं चरित्र हे सर्वांना माहिती व्हावं, सर्वांनी ऐकावं आणि आपल्यामध्ये जसं श्री प्रभू रामांनी, प्रभू श्रीरामांचं जे आचरण आहे ते आपण अंगीकृत करावं, हा एक महत्त्वाचा मुद्दा. हा मानस ठेवून खऱ्या अर्थानं खूप वर्षापासूनची आमची ही इच्छा होती आणि ती खरं तर इच्छा आज सत्यात उतरली आणि या प्रभू श्रीराम कथेचं आयोजन करण्याची प्रभूंच्या कृपाआशीर्वादाने आम्हाला संधी मिळाली आणि ती साधू संतांच्या माध्यमातून, अनेक श्रोते असतील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ती आज साक्षात परिपूर्ण झाली. खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला या श्रीराम कथेचं आयोजन करण्याची संधी मिळाली. म्हणून मी प्रभू श्रीरामांच्या चरणी, दत्तगुरूंच्या चरणी मी नतमस्तक होतो. येणाऱ्या काळात देखील माझ्याकडून अशी सेवा घडत राहो. मी श्रोते मायबापांना देखील विनंती करेल की या 7 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला विश्वनाथ महाराज वारिंगे, कथा प्रवक्ते प्रबोध मार्तंड यांनी जे कथेच्या माध्यमातून प्रभू श्रीरामविषयी आपल्याला सांगितलं, त्या कथेच्या माध्यमातून कथेचा सार आपण आत्मसात करावा आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा आमूलाग्र असा बदल करावा, आचरणात आणावं आणि माणूस मानव म्हणून जगावं, हाच या कथेतून उपदेश घ्यावा.
या दिवशी मी आपल्या सगळ्यांना, या श्रोत्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा या सगळ्यांनीच मोठ्या संख्येने आमच्या विनंतीला मान देऊन, आमंत्रणाला मान देऊन भरभरून प्रतिसाद दिला. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांचं मी नतमस्तक होतो आणि मी पुन्हा एकदा आपण देखील इथे उपस्थित झाला, आपलं देखील मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.